दीपावली सणांचा राजा. आपल्या अवतीभोवती सध्या उत्सवाचं वातावरण सुरू आहे. सर्वजण दिवाळीच्या मस्तीमध्ये, धुंदीमध्ये दंग आहे. दिवाळी आनंदात, जल्लोषात साजरी केलीच पाहिजे. हिंदू धर्म संस्कृतीनुसार हा सर्वात महत्त्वाचा आणि मोठा सण. त्याचं धार्मिक पौराणिक महत्त्व सुद्धा तितकंच मोठं. परंतु दिवाळी जेव्हा आर्थिक पातळीवर साजरा करायचा विषय येतो ना, त्यावेळेस गरीब असो, श्रीमंत असो, यांच्यामधली दरी दिवाळीतली दरी सुद्धा अधोरेखित करते. गरीब आणि श्रीमंत नेमकं कनेक्शन काय, जाणून घ्या माझ्याबरोबर. नमस्कार, मी विकास संत्रे. दिवाळी म्हटलं की फटाके, दिवाळी म्हटलं की कपडे, दिवाळी म्हटलं की मिठाई, अशा सगळ्या वस्तूंची रेलचेल असते. वाहन खरेदीचे आकडे, कोटीच्या कोटी उड्डाणे, अर्थव्यवस्थेचं गणित, आपण हे सगळं बघत असतो, ऐकत असतो, या सगळ्याचा अविभाज्य भाग असतो. हे सगळं होत असताना ज्यावेळेस हा खरेदीचा विषय येतो, अर्थकारणाचा विषय येतो, त्यावेळेस गरीब आणि श्रीमंत, मी आधी इंट्रोमध्ये उल्लेख केल्याप्रमाणे या दोन वर्गांची दिवाळी हा स्पेसिफिक व्हिडिओमधला आजचा महत्त्वाचा आपला विषय आहे. तो विषय समजून घेताना पहिल्यांदी आपल्याला साधारणतः ज्याची परिस्थिती चांगली आहे त्याची दिवाळी जोरात, असं आपण नेहमी ऐकतो, बघतो आणि प्रत्यक्ष वास्तव सुद्धा तसं असतं. ह्या सगळ्या गोष्टी घेण्यासाठी आपल्याला मॉलमध्ये जावं लागतं, दुकानामध्ये जावं लागतं, काचेमध्ये वेगवेगळे आपल्या वस्तू ठेवलेल्या असतात. आपण गेल्यानंतर त्याची रेट विचारतो, कोटेशन घेतो आणि त्या पद्धतीने खरेदी होते. परंतु मला असं वाटतं की मिठाई असो, फटाके असो, कपडे असो, गाड्या असो, सोनं असो, दागिने असो, हे सगळं घेताना आपल्याला कुठल्याही प्रकारचं बार्गेनिंग करता येत नाही. पण याबरोबर आपली दिवाळी, दिवाळीचं लक्ष्मीपूजन खऱ्या अर्थाने साजरं होतं त्या छोट्या छोट्या गोष्टींनी. त्या गोष्टी कुठे मिळतात? त्या गोष्टी मिळतात रस्त्यावर. त्यामध्ये लक्ष्मीपूजनाचं साहित्य असन, लक्ष्मी असन, लक्ष्मीची मूर्ती असन, बत्ताशे असन, तो प्रसाद असन, फुलं असतील, हे सगळं आपल्याला रस्त्यावर मिळतं. आपल्यापैकी सर्वजणांनी ही खरेदी केल्याशिवाय लक्ष्मीपूजन आणि दिवाळी साजरी होत नाही. जसे आपण ह्या गरजेच्या वस्तू घेतो, तशा लक्ष्मीपूजनाशी निगडीत दिवाळी सण साजरा करण्यासाठी ज्या गोष्टी पण घेतो, या गोष्टीची खरेदी गेली 2 दिवस दिवाळी झाली तर रस्त्यावर गर्दी होती. माझ्यातला पत्रकार जागृत झाला. मी रस्त्यावर फेरफटका मारत होतो. मला रस्त्यावरल्या जे छोटे छोटे विक्रेते, त्यांचं आयुष्य, त्यांचं सुख, त्यांचं दुःख, सामान्य माणूस तो, ते समजून घेण्यामध्ये आनंद वाटतो म्हणून मी फिरत होतो. त्यावेळेस अनेक माता भगिनी, अनेक माझे भाऊ बंधू, अनेक सगळी वडीलधारी ही सगळी खरेदी करत होती. आणि ती खरेदी करताना दिवा एवढ्याला द्या, पंती एवढ्याला द्या, अशा प्रकारचं बार्गेनिंग सुरू होतं. वस्तू योग्य भावात मिळावी त्यासाठी आपल्या कष्टाचे पैसे आपल्याला मोजावे लागतात, याच्याबद्दल दुमत नाही, ते मोजलेच पाहिजे, भाव हा केलाच पाहिजे.
परंतु याची दुसरी बाजू अशी आहे मित्रांनो, की ज्यावेळेस आपण मॉलमध्ये जातो त्यावेळेस आपण 1 रुपयाचं सुद्धा बार्गेनिंग करू शकत नाही. परंतु हे छोटे छोटे विक्रेते गेले 8 दिवसापासून ऊन, वारा, पाऊस तिथं बसलेले असतात आणि काहीतरी दिवाळीच्या निमित्ताने दोन पैसे आपल्याला जास्त मिळतील, आपल्याला जास्त मिळतील म्हणजे आपल्या कुटुंबाची दिवाळी आपण जोरात नाही परंतु गरजेपुरती तरी साजरी करू शकू, ही त्यांना एक आशा असते. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपण ज्यावेळेस जातो, आपल्यातले सो कॉल्ड मध्यमवर्गीय असतील, आपल्यातले श्रीमंत असतील, गर्भश्रीमंत असतील, प्रत्येकाला त्या रस्त्यावर जावं लागतं, फुलं खरेदी करावी लागतात, लक्ष्मी खरेदी करावी लागती आणि हे घेतल्यानंतरच त्याचं लक्ष्मीपूजन साजरं होऊ शकतं. हे साजरं करताना आपण त्यांच्याशी बार्गेनिंग करतो रेट बाबत. मला सांगा, एक 100 रुपयाची मूर्ती 200 रुपयाला कुठला विक्रेता विकन का हो? जिथं अवतीभोवती जर कमीत कमी 300-400चे विक्रेते बसलेले, असं कोणी करू शकत नाही. तशाही परिस्थितीत आपण तिथं बार्गेनिंग करतो, रेट कमी करतो. रेट कमी करणं चुकीचं नाही, त्यांच्या कष्टाचं मोल त्यांना मिळालं पाहिजे, ही प्रामाणिक भावना आपण जपली पाहिजे. ही खरेदी करताना ती आपली खरेदी करण्यातला प्रामाणिकपणा आणि आपली भावना यामधला अंतर खूप पुसटची सीमारेषा आहे, त्याचा कधी कधी अतिरेक होतो आणि मग कुठंतरी ह्या आपण ज्या प्रकारचे ब्रँडेड वस्तू वापरतो, ब्रँडेड कपडे वापरतो आणि ज्यावेळेस आपण रस्त्यावर काहीतरी खरेदी करतो त्यावेळेस आपल्यातला माणूसपणाचा ब्रँड कुठंतरी हरवतो. आणि ज्यावेळेस संध्याकाळी हे फटाके घेता, मिठाई घेता, नवीन कपडे घालता, श्रीमंत वर्ग, गर्भश्रीमंत वर्ग, मध्यमवर्गीय आणि दिवाळी जोरात साजरी करतो, आसमंत उजळत असतं या फटाक्यांनी. आपण हे विसरतो. ह्या सगळ्या गोष्टी कुणी गरब बनवल्या आहेत? या सगळ्या गोष्टी गरिबाच्या हातांनी बनलेल्या आहेत. जे कामगार आहेत, जे कष्टकरी आहेत, ते थोडे श्रीमंत आहेत. त्यांच्या हातांनी बनलेल्या फटाक्यांची ज्यावेळेस आतषबाजी झोपडपट्टीतून, एक स्लम एरियातून ते बघत असतात, त्यावेळेस मित्रांनो ते अस्वस्थ होत असतात. त्यांच्या मनाचा विचार आपण कधी करतो? आज समाजाचं मानसशास्त्र समजून घ्यायचं असेल तर माणसाच्या मानसशास्त्रापर्यंत यावं लागेल. माणसाचं मानसशास्त्र असं सांगतं, स्वतःच्या घरातल्या अंधारापेक्षा दुसऱ्याच्या घरातला जगमगाट माणसाला प्रचंड अस्वस्थ करतो. मग अशा परिस्थितीमध्ये हे आकाश आसमंत उजळत असतं आणि कुठेतरी वाटतं की बुवा आमच्या कष्टांनी यांची दिवाळी साजरी होती, परंतु आमच्या कष्टांचं आम्हाला मोल मिळतं का? आम्हाला ह्या समाजात या व्यवस्थेत जगण्याचा प्रामाणिक अधिकार आहे. ही जर वस्तुस्थिती असेल तर आपल्या सगळ्यांना माणूस म्हणून संवेदनशीलपणे या सणाची दुसरी बाजू प्रामाणिकपणे समजून घेतली पाहिजे. त्याचं कारण असं आहे की आजपर्यंत जो मानवी उत्क्रांतीचा इतिहास झालेला आहे किंवा तो जर आपण अभ्यासला असता, प्रत्येक माणसाच्या सहकार्याशिवाय दुसरा माणूस मोठा झालेला नाही. पूर्व परंपरेने चालत आलेलं एकमेकाला सहकार्य या जोरावर माणसाने आजपर्यंत प्रगती केली आहे. तो आज ज्या वातावरणात, ज्या जमान्यात आपण वागतोय तो सगळा टेक्नोसिव्ह जमाना आहे, तो सगळा तंत्रज्ञानाचा जमाना आहे. या तंत्रज्ञानामध्ये माणसं जवळ आली पण माणसाची मनं जवळ आली नाही. त्यांच्यातला संवाद कमी झाला, माणूस पण कमी झाला आणि हे माणूस पण कमी झाल्यामुळं मी आणि माझं ही वृत्ती वाढीस लागते. मला सांगा की आदल्या दिवशी आपण दिवाळीला, भाऊबीजीला, पाडव्याला या सगळ्या गोष्टींचं रस्त्यावर खरेदी करताना बार्गेनिंग करतो आणि आपल्यातलेच काही जण 2 दिवसांनी, 3 दिवसांनी विविध संघटना, विविध प्रतिष्ठान, विविध बॅनर यांच्या नावाखाली स्लम एरियात पोहोचतात, विविध निराधार लोकांच्या पाड्यावर पोहोचतात, आदिवासी भागात पोहोचतात. तिथे मिठाई वाटली जाते, कपडे वाटले जातात, फटाके वाटले जातात. हे सगळं दिलं पाहिजे. ज्यांना गरज आहे त्यांना आपण आधार दिला पाहिजे. वर्षानुवर्ष ही परंपरा चालत आलेली आहे. आपल्यापैकी 100रातल्या 10 लोकांना हे वाटतं, हे माणूस पण जिवंत असल्याचं लक्षण आहे. तुम्ही दिलेल्या फटाक्यामुळं त्यांच्या आयुष्यात, गरिबांच्या आयुष्यात, निराधारांच्या आयुष्यात एक दिवसाचं गोडवा येईल, परंतु दुसऱ्या दिवसाचं काय? तुम्ही दिलेल्या कपड्यांमुळे त्यांच्या आयुष्यात एक दिवस ते चांगले कपडे घालतील, पण अजून 2 महिन्यांनी काय? तुम्ही दिलेल्या भोजनामुळं, तुम्ही दिलेल्या अन्नामुळं त्यांचं एक दिवसाचं पोट भरल, पण 365 दिवसांचं काय? मला असं वाटतं की ह्या सगळ्या तत्कालीन मदतीबरोबर ह्या माणसांचे प्रश्न काय, या माणसांचं विश्व काय, या माणसांचं आयुष्य काय, हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. त्यासाठी दिवाळी साजरी करायची असेल तर जे निराधार आहेत, गरीब आहेत, वंचित आहेत, त्यांच्यामध्ये एक दिवस घालवला पाहिजे. तो दिवस जर माणूसपणाने घालवला ना, अहो ही फाटकी माणसं आहेत हो, शेवटची माणसं आहेत, हे प्रेमाला, माणूसपणाला भुकेली आहेत. आपल्याला प्रत्येकाला असं वाटतं की ते आम्हाला काहीतरी मागतील, आम्हाला काहीतरी द्यावं लागेल. माणूस पण द्यावं, ते माणूस पण द्यायला पैसे लागत नाही. आणि ते माणूस पण जर द्यायचं असेल तर आपल्याला त्यांच्या गरजा समजून घ्यावे लागेल. अन्न, वस्त्र, निवारा या गरजा ते स्वतः पण मिळू शकतील ना, परंतु त्यासाठी त्यांना शिक्षण, आरोग्य आणि रोजगार या त्यांच्या बेसिक गरजा पूर्ण करण्यासाठी आपण काय करू शकतो, आपण त्यांना कसं घडवू शकतो? मी पत्रकारितेत काम करतो, माझे अनेक मित्र वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतात. ही परंपरा चालत आलेली आहे. या परंपरेच्या मागे जर आपण गेलो ना, आपल्याला असं लक्षात येतं की शिक्षणामुळे आपण उभं राहिलो. माझ्या कुटुंबात मी पहिला पत्रकार, अनेक मित्र डॉक्टर झाले, त्यांच्या कुटुंबात पहिले डॉक्टर. म्हणजे हे पहिल्यांदा कधी घडलं का कुणीतरी काहीतरी शिक्षणाची ज्योत लावली, आपण ज्ञान मिळवलं, त्या आधारे स्वतःच आयुष्य उभं करू शकलो. असं आयुष्य आपल्याला गरिबांचं दीपावलीच्या निमित्ताने उभं करता येईल का? तुम्ही म्हणाल मग दिवाळीच्या निमित्तानेच का? दीपावली या शब्दाचा अर्थ फार सुंदर आहे. तो अर्थ म्हणजे दीप म्हणजे दिवा, आवळी म्हणजे ओळ, दिव्यांची ओळ. ही दिव्यांची ओळ घरापुढे लावतो, अंगणापुढे लावतो, तशीच आपल्या अंतर्मनात लावली आणि एका माणसाला जर असं गरिबाचं कुठेतरी भलं करावं असं वाटलं, कुठेतरी गरिबाच्या गरजा समजून घ्याव्याशा वाटल्या, निराधारांच्या गरजा समजून घ्याव्याशा वाटल्या आणि शाश्वत त्यांना माणूसपणाची मदत, पैसे सोडा, वस्तू सोडा, माणूसपणाची मदत त्यांना जर देता आली तर तो खरा आधार असेल आणि ती खरी दिवाळी असेल. नाहीतर मग हे विक्रेते वर्षानुवर्ष रस्त्यावर बसतात, दोन पैसे मिळवतात, बाहेर झगमगाट आहे म्हणून आपल्या घरात एक दिवा लागला पाहिजे यासाठी धडपडतात. ती त्यांच्यासाठी दिवाळी नसते, आपल्यासाठी दिवाळी असते, परंतु त्यांच्यासाठी तो असतो दिवस उसन्या प्रकाशाचा. धन्यवाद.